नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. मी आज तुम्हाला पापडी चाटची रेसिपी दाखवणार आहे. तर सध्या पावसाचे दिवस चालू आहे, त्याच्यामुळे माणसाला थोडंसं चटपटं खाऊ वाटतं, त्याच्यामुळे मी आज तुम्हाला थोडी चटपटी अशी रेसिपी दाखवणार आहे पापडी चाटची. तर चला बघूया.
हा मी मोठी एक वाटी मैदा घेतलेला आहे मैत्रिणींनो, गाळून घेत आहे. व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे मैदा. अर्धा चमचा मी ओवा घेतलेला आहे. ओवा थोड्या अशा हातावर रगडून घ्यायच्या, मग टाकायच्या. चवीनुसार मीठ घेते मी. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा. मी आता व्यवस्थित भिजवते. मी हे व्यवस्थित आपल्याला भिजून घ्यायचं आहे पाणी टाकून. थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे, आपल्याला घट्ट असा गोळा भिजवायचा आहे. ही chaat खाण्यासाठी खूप छान लागते. बघा मैत्रिणींनो, छान गोळा भिजून झालेला आहे घट्ट असा. आता आपण पापड्या करायला घेऊया. गोळा असा पोळपाटवर व्यवस्थित रगडून घ्यायचा आहे, असं लांब लांब करायचं आहे, त्याच्या लाट्या पाडून घ्यायच्या आहे छोटे छोटे. या प्रकारे आपल्याला छोटे छोट्याच पापड्या बनवायच्या आहे, त्यामुळे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. मी तुम्हाला दोन प्रकारे दाखवणार आहे कशा करायच्या त्या. आता मी छोटे छोटे गोळे करून घेतले, अशा लाट्या करून घेतल्या मी. आणि थोडंसं तेल टाकायचं आहे. तेलाने आपल्याला पापड्या करून लाटायच्या अशा थोडे थोडेच तेलाने आपल्याला पातळ असे लाटायचे एकदम. बघा, त्याला असे आपल्याला या काटेरी चमच्याच्या साहाय्याने असे छिद्रे पाडून घ्यायचे. आता मी तुम्हाला दुसरी पण ट्रिक्स दाखवते पापड्या करायची. ही एक दाखवली तुम्हाला मी. अशी एकदम पातळ करायची म्हणजे खूप छान येतात पापड्या आणि कुरकुरीत येतात. आता मी तुम्हाला दुसरी ट्रिक्स दाखवते. असा मोठा गोळा घ्यायचा आहे, पोळपाटला तेल लावून घ्यायचं आहे, एकदम पातळ अशी पोळी लाटायची आहे. पोळी लाटून घेते पातळ, एकदम पातळ अशी पोळी लाटून घेतली मैत्रिणीनं. याला आधी छिद्रे पाडून घ्यायचे आपल्याला. असं कोणतं बी एखादं छोटं साईजचं झाकण घ्यायचं आहे, त्याच्याने आपल्याला अशा पापड्या पाडून घ्यायच्या आहे. त्या तुम्हाला एकदम गोल जमत नसतील छोटे छोटे तर या प्रकारे तुम्ही केलं तरी चालेल. हे बघा, ते छान पापड्या येतात. हे बघा, याच्याने वेळ पण वाचतो आपला आणि एकदम फास्ट होतं. मी सगळ्या पापड्या करून घेतल्या मैत्रिणींनो आणि तळण्यासाठी तेल ठेवून घेतलेलं आहे. मध्यम आकारातच आपलं मध्यम फ्लेमवरच तेल ठेवायचं आहे, जास्त आपल्याला कडक नाही करायचं आहे. आणि हे बघा, या प्रकारे असं झालेलं पाहिजे तेल. मी पापड्या टाकते आणि आपण ज्या हाताने पापड्या करतो त्या जास्त छान होतात, त्या खूप पातळ होतात, त्याच्यामुळे शक्यतो हातानेच लाटायचे प्रयत्न करायचे. एका बाजूने पापड्या छान तळल्या गेल्या, आता दुसऱ्या बाजूने तळून घेते. एकदम मस्त गोल्डन ब्राऊन करायचे आहे, मग कुरकुरीत येतात एकदम मस्त व्यवस्थित. पापड्या छान तळून झालेल्या आहे, मी आता काढून घेते त्या आणि मी सगळ्या पापड्या तळून घेते आता. हे बघा मैत्रिणींनो, पापडी तयार झालेली आहे आपली. हे बघा, मी एक तोडून दाखवते. हे बघा किती परफेक्ट झालेली आहे. हे बघा, एकदम कुरकुरीत झालेली आहे. आता आपण चटण्या बघूया. मी गोड चटणी आणि तिखट चटणी बनवणार आहे. हे मी चिंच घेतलेली आहे. जेवढी चिंच घेतलेली आहे तेवढाच गूळ घ्यायचा आपल्याला आणि एका पातेल्यात टाकून घ्यायचं आहे. अर्धा ग्लास मी पाणी टाकते. गॅसवर ठेवलेलं आहे. 5 मिनिटासाठी आपल्याला होऊ द्यायचं आहे गूळ पगळेपर्यंत. हे होतं आहे तोवर आपण हिरवी चटणी बघून घेऊया. बघा, हिरवी चटणीसाठी मी पुदिना घेतलेला आहे, थोडासा अद्रक घेतलेला आहे, 3 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरमधून व्यवस्थित वाटून घेते मी. आपली हिरवी चटणी रेडी झालेली मैत्रिणींनो, मी ती काढून घेते आता. 5 मिनटं झालेली आहे मैत्रिणींनो. आपला गूळ बी छान पगळून गेलेला आहे आणि आपली चिंच बी छान शिजून गेलेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि आपल्याला ही चटणी गाळून घ्यायची. एका चाळणच्या साहाय्याने असं व्यवस्थित आपल्याला गाळून घ्यायचं आहे सगळं. आपले तयार झालेलं आहे. यात मीठ टाकून घेते थोडंसं. आपली इमली चटणी तयार झालेली मैत्रिणींनो. हा मी चाट मसाला तयार करून घेतला आहे मैत्रिणींनो. हा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक टाकून देईल. ही दही घेतलेली मी. आपल्याला दही जास्त आंबट नाही घ्यायची आहे, घरची दही, आणि एकदम अशी घट्ट अशी दही घ्यायची आहे. आणि मी शेव घेतली बारीक, ती मार्केटमध्ये अवेलेबल होऊन जाते. आणि हा बटाटा मी शिजवून घेतलेला आहे आणि क्रश करून घेतलेला आहे. आपण ही इमलीची आणि आपण ही पुदिन्याची चटणी जी करून घेतली ती आता मी तुम्हाला पापडी चाट बनवून दाखवते मैत्रिणींनो. बघा, असं आधी बटाटा ठेवायचा आहे, सगळ्या पापड्यांवर. तुम्ही बाहेर खाता त्याच्यावर खूप छान लागते आपल्या घरची. आता मी तुम्हाला इमलीची चटणी टाकून घेते. मी इमलीची चटणी अशी व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. मग हिरवी चटणी टाकून घ्यायची आहे. अशी पण या प्रकारे पण टाकली तरी चालेल. आता आपल्याला दही टाकून घ्यायची आहे. आता मी शेव टाकून घेते भरपूर आणि हा जो चाट मसाला केला होता तो टाकून घेते. थोडंसं तिखट टाकून घेऊया. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्हाला आवडेल तर टाका, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. पापडी चाटची रेसिपी तयार झालेली आहे मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने पापडी चाटची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा.